सुरुवातीला भाजपचे प्रवक्ते Navnath Ban, मी आपल्याकडे येईल. नवनाथजी, आज ज्यावेळेला अशा प्रकारचा निकाल येतो त्यावेळेला मुख्यमंत्र्यांनी थेटपणे एका वाक्यामध्ये हा संपूर्ण विषय संपवण्याचा प्रयत्न केलेला आहे. भाजपचं नेमकं काय म्हणणं आहे ते सुरुवातीला जाणून घ्यायचं आहे. नवनाथजी.
विशालजी, काँग्रेसनं सातत्यानं या देशातल्या हिंदूंचा आणि भारतीयांचा अपमान करण्याचा प्रयत्न केलेला आहे.
बर.
आपण बघितलं की या दुर्दैवानं या राज्यातून नेतृत्व करणारे सुशील कुमारजी शिंदे त्या काळी गृहमंत्री होते आणि त्यांनी एक शब्द वापरला होता, हिंदू दहशतवाद, भगवा दहशतवाद. आणि इथल्या हिंदूंना दहशतवादी ठरवण्यासाठीचं कटकारस्थान सातत्यानं काँग्रेसनं रचलं होतं. हिंदूंना बदनाम करायचं आणि एका विशिष्ट समाजाची मतं आपल्याला मिळाली पाहिजे आणि त्यातून आपल्याला सत्तारोहण करायचं, अशा पद्धतीची भूमिका काँग्रेसची सातत्यानं राहिली होती. आणि काँग्रेसच्या या भूमिकेचा पडदाफाश आणि बुरखा फाटण्याचं काम आजच्या निकालानं झालेलं आहे. इथला हिंदू कधीही दहशतवादी होऊ शकत नाही. देवेंद्रजींनी, महाराष्ट्राच्या आपल्या सर्वांचे लाडके मुख्यमंत्री यांनी अतिशय उत्तम प्रतिक्रिया दिली आहे की ना हिंदू कधी दहशतवादी होता, ना होणार, ना राहणार. कारण हिंदू सहिष्णु आहे, हिंदू सर्वांना घेऊन जाणार आहे. परंतु काही लोकांनी आपल्या राजकीय स्वार्थासाठी, मतपेटीसाठी, विशिष्ट धर्माचं लांगुल चालन करण्यासाठी, इथल्या हिंदूंना बदनाम करण्यासाठी हिंदू दहशतवाद हा शब्द वापरला आणि जाणीवपूर्वक राष्ट्रीय स्वयंसेवक संघाचे काही स्वयंसेवक, विश्व हिंदू परिषदचे कार्यकर्ते, आमच्या प्रज्ञासिंग ठाकूर यांना गोवण्यासाठी अशा पद्धतीचा कट रचला होता.
बर.
परंतु सरकार देवाच्या दरबारामध्ये उशीर होईल पण अन्याय कधीच होत नाहीये. हे सत्य परेशान हो सकता है लेकिन पराजित नाही, हे पुन्हा एकदा सिद्ध झालंय. आणि आज कोर्टानं तमाम हिंदूंसाठी, तमाम भारतीयांसाठी अतिशय आनंदाची बातमी दिली की हे सगळं षडयंत्र होतं आणि हे षडयंत्र काँग्रेसच्या काळात केलं गेलेलं होतं.
बर.
त्यामुळं काँग्रेसने या प्रकरणात संपूर्ण भारतीयांची, हिंदू समाजाची माफी मागितली पाहिजे की मी अशा पद्धतीचं विशिष्ट धर्मांचं लांगुल चालन करण्यासाठी षडयंत्र रचलं होतं आणि आज ते षडयंत्र उघड झालंय. याबद्दल काँग्रेसचे राहुल गांधी असतील, सोनियाजी गांधी असतील, यांनी संपूर्ण देशाची माफी मागितली पाहिजे आणि हिंदू दहशतवादी कधीच नव्हता हे देखील पुन्हा एकदा ठणकावून सांगितलं पाहिजे.
बरं Navnath Ban, आपण भाजपची बाजू मांडत असताना आपलं म्हणणं आहे की एका बाजूला कुठेतरी माफी मागायला हवी, मात्र या प्रकरणात देखील राजकारण होतं हे तुम्ही देखील अधोरेखित करताना दिसताय. काँग्रेस
दहशतवाद या शब्दाची जर तुम्हाला इतकी चीड असेल तर मग RK सिंगांचं तुम्ही काय करणार आहात, याचं उत्तर सुद्धा त्यांनी दिलं पाहिजे.
RK Singh यांनी त्याबद्दल माफी मागितली आहे. सुशील कुमार शिंदे माफी मागणार का देशाची?
दुसरी गोष्ट ऐका, अहो नवनाथजी ऐकून घ्या, नवनाथजी ऐकून घ्या, माफी मागायचा प्रश्न नाही.
आणि तुम्ही माफी मागणार आहेत का? सुशील कुमार शिंदे आणि तुम्ही भगवा दहशतवादाबद्दल माफी मागणार आहात का?
तुम्ही त्या परिवारांची माफी मागा ज्या दहशतवाद्यांना तुम्ही सोडताय, ज्या दहशतवाद्यांना सजा देण्यामध्ये तुम्ही अपयशी ठरता आहात, ज्या दहशतवाद्यांना सजा देण्यात तुम्ही अपयशी ठरत आहात त्यांच्या कुटुंबियांची जे बॉम्बस्फोटामध्ये, अहो नवनाथजी ऐकून घ्या,
तुम्ही सुशील कुमार शिंदे भगवा दहशतवाद हा शब्द वापरला त्याबद्दल माफी मागणार आहात का? तुम्हाला ज्या पद्धतीनं दहशतवाद्याचं कोणीही समर्थन करत नाही. आणि हर हर महादेवच्या माध्यमातून आम्ही ऑपरेशन केलं आणि अशा पद्धतीच्या दहशतवादाने यमसदीने पाठवलं.
अहो नवनाथजी ऐकून घ्या,
त्यामुळे तुम्ही काँग्रेसने तर दहशतवादाबद्दल बोलूच नाही.
अहो नवनाथजी तुम्ही काय दहशतवादावर बोलणार?
तुम्ही तमाम हिंदूंची आणि देशाची माफी मागायला पाहिजे.
दहशतवादाचा बंदोबस्त करण्यात तुम्ही अपयशी ठरत आहात. तुम्ही काय बोलणार आहात?
लालेजी, तुम्ही सगळ्यांची माफी मागितलं पाहिजे.
तुम्हाला शोभत नाही. तुम्ही बिलकुल माफी मागायचा काही संबंध नाही.
जोपर्यंत तुम्ही माफी मागत नाही तोपर्यंत देश का तुम्ही गोवलं.
तुम्ही काय बोलताय?
तुम्ही सर्वसामान्य माणसांना, सर्वसामान्य हिंदूंना गोवण्याचं काम मालेगाव स्फोटामध्ये केलं.
अहो दहशतवादी लोक तुमच्या कार्यकाळामध्ये राजरोसपणे सुटताय.
सरकार तुमचं होतं.
तुम्ही सरकार म्हणून कमी पडले ते का? मग मालेगाव बॉम्बस्फोट कोणी केला?
2008 ते 2014 पर्यंत गृहमंत्री तुमचे होतं, त्याचा तपास तुम्ही करायला पाहिजे होता.
मालेगाव बॉम्बस्फोट कोणी केला? हा फ्लॉप झाला का?
2008 ते 2014 पर्यंत गृह मंत्रालय तुमच्या, 2008 पर्यंत गृह मंत्रालय तुमच्याकडे होतं, तुमच्याकडे NIA होतं, तुमच्याकडे सगळ्या यंत्रणा होती.
विचारा ना अमित शहाला विचारा, एनआयए ला विचारा, कोणी केला बॉम्बस्फोट? अहो ऐकून घ्यायची तयारी ठेवा, ऐकून घ्यायची तयारी ठेवा नवनाथजी, ऐकून घ्यायची तयारी ठेवा, ऐकून घ्यायची तयारी ठेवा.
महाराष्ट्राच्या ATS कशा पद्धतीचे पुरावे जमा केले आणि कशा पद्धतीने हिंदूंना गोवण्याचं काम केलं आणि इथल्या हिंदूंवर, या हिंदूंना दहशतवादी ठरवण्याचं पाप जर का कोणी केलं असेल तर ते काँग्रेसने केले.
Navnath Ban, अहो Navnath बन, तुम्ही दहशतवाद बॉम्बस्फोट कोणी केला?
आणि या देशाने काँग्रेसचं हे षडयंत्र ओळखलं म्हणून 2014 साठी काँग्रेसला घरी बसवलं आणि 2024 ला देखील 100च्या आतमध्ये काँग्रेसला जागा मिळाल्या. आता तरी काँग्रेसने सुधारावा आणि तमाम हिंदूंची, तमाम भारतीयांची माफी मागितली पाहिजे आणि त्याच्यानंतर बोलावं.
कपिलजी बोला ना.
त्यांना जरा
Navnath Ban, एका बाजूला दहशतवाद कुणीही पोसत नाही, मग अशा वेळेला दहशतवादाची पाळं मुळं जी आहेत ती उखडून टाकणं हे कुठल्याही सत्ताधाऱ्याचं काम आहे. मग ते काँग्रेसचं सरकार असू द्या किंवा भाजपचं सरकार असू द्या, मात्र दहशतवाद पोचणाऱ्यांवरती पायबंद कधी येणार आहे हा मूळ आणि महत्त्वाचा प्रश्न आहे. कारण 17 वर्षांपूर्वी जे झालं त्याची पुनरावृत्ती होऊ नये याकडे आपल्या सगळ्यांचं लक्ष वेधणं अत्यंत गरजेचं आहे. नवनाथजी.
विशालजी, बाटला हाऊसच्या दोषींवर कारवाई झाल्यानंतर, त्यांना शिक्षा झाल्यानंतर अश्रू ढाळण्याची परंपरा काँग्रेसची राहिलेली आहे. आणि आज देखील जेव्हा साध्वी प्रज्ञा सिंग, आमचे कर्नल पुरोहित हे सुटल्यानंतर कदाचित काँग्रेसचे नेते, काँग्रेसच्या वरिष्ठ नेत्या आज देखील अश्रू ढाळत असतील. कदाचित प्रकाशजींना देखील ते अश्रू अनावर होत असतील, कारण इथला हिंदू याच्यामध्ये अडकला पाहिजे आणि विशिष्ट धर्माचं लांगुल चालन करण्याची परंपरा या देशामध्ये नवीन नाही आहे. आणि काँग्रेसनं तर सातत्यानं हिंदू समाजावर अन्याय करण्यासाठीचे प्रयत्न कुठलीही संधी सोडलेली नाही. दहशतवाद विरोधात सगळ्यात आक्रमक भूमिका आणि दहशतवाद सहन करायचं नाही याबद्दल सगळ्यात आग्रही कोण असेल तर भारतीय जनता पार्टी असेल. काल परवा जेव्हा ऑपरेशन सिंदूरच्या माध्यम, ऐकू विशालजी, काल परवा जे ऑपरेशन सिंदूर झालं त्याच्यानंतर हर हर महादेव नावाचं ऑपरेशन केलं आणि त्या दहशतवाद्यांना यमसदनी पाठवण्याचं काम भारतीय जनता पार्टीने केलंय.
बरं, पण नवनाथजी, काँग्रेसवरती आपण असा आरोप का करता?
काँग्रेसनं यासाठी आरोप करतोय की 2008 साली बॉम्बस्फोट झाला, 2008 ते 2014 जवळपास 6 वर्ष काँग्रेसचं सरकार होतं. या काळामध्ये त्या सर्व दहशतवाद्यांना पकडण्याची संधी काँग्रेसकडे होती, परंतु त्या दहशतवाद्यांना कदाचित पाकिस्तानमध्ये पळून जाण्यासाठी यांनी मदत केली असेल, परंतु इथल्या हिंदू, सर्वसामान्य हिंदूंना या दहशतवादाच्या कटामध्ये आरोपी करण्यासाठीचे प्रयत्न त्यांनी काँग्रेसने केले.
त्या खरं तर त्या 6 वर्षामध्ये त्या मालेगाव बॉम्बस्फोटातले आरोपी कोण होते, ते मालेगावचा बॉम्बस्फोट कोणी केला होता, या सगळ्यांना पकडून जेलमध्ये टाकण्याचं काम तत्कालीन सरकारने करायला पाहिजे होतं, परंतु त्यांनी ते केलं नाहीये.
नाही मग नवनाथजी, काँग्रेस पुरस्कृत हा दहशतवाद आहे असं म्हणायचं आपल्याला?
ते निश्चितपणे ते त्यांनी ते काम केलं नाही. त्या काळामध्ये ते सरकारच्या यंत्रणेचं ते काम होतं की या सगळ्या दोषींना पकडून जेलमध्ये टाकावं, ते काम न करता जे निर्दोष आहेत, जे आपल्या सैन्यामध्ये काम करतायत, अशा ऐकून घ्या माझा विशालजी, जे निर्दोष आहेत, जे इथल्या हिंदू संघटनाचं काम करतात, अशा लोकांना गोवण्यामध्ये यांनी 6 वर्ष घातली आणि म्हणून ते जे काही दोषी खरे आहेत ना ते कदाचित पाकिस्तानला पळून गेले असतील.
नवनाथजी, प्रचंड गंभीर आरोप आपण करताय. कपिल ढोकेंकडनं मला उत्तर घ्यावंसं वाटतं. तुमचं सरकार असताना, हा बोला ना.
आणि यासाठी जबाबदार कोण आहे तर तत्कालीन गृहमंत्री आणि काँग्रेस. आणि हे त्यावेळचे गृहमंत्री यातल्या सर्व हिंदूंना दहशतवादी म्हणत होते, हिंदू दहशतवादी म्हणत होते.
बरं, हे गंभीर आरोप आपल्याला मान्य आहेत का कपिल ढोके?
हा देखील काँग्रेसचं ढोंग आहे.
नवनाथजी, जसे गंभीर आरोप आपण काँग्रेस सरकारवरती केलेले होते, काँग्रेसनं देखील काही प्रश्न उपस्थित केलेले आहेत की या सरकारनं इतक्या मेहनतीनं पकडून ठेवलेले जे जे आरोपी होते त्यांना सोडून देण्याचं काम केलेलं आहे. कुठलंही सरकार, मग ते काँग्रेसचं असू दे किंवा भाजपचं असू दे, असं खरोखर करतं? आज जनता बघतीये, त्यांच्या मनातही अनेक प्रश्न आहे आणि त्या प्रश्नांची उत्तरं शोधण्यासाठीच म्हणून आपण चर्चेचा हा घाट घातलेला आहे. Navnath Ban, जर त्या ठिकाणी पुरावे आढळत नाहीये तर मग सोडून दिलं जात आहे आणि 17 वर्षानंतर 18 वर्षानंतर येणारे निकाल यावरती आज तुम्ही आम्ही सगळेजण चर्चा करतोय. Navnath Ban.
काँग्रेसची अवस्था काय झाली आहे बघा, म्हणजे अजूनही कोर्टानं निर्दोष सोडलंय त्यांना, अजूनही ते आरोपी किंवा दहशतवादी म्हणतायत, ही त्यांची परिस्थिती आहे.
हा,
खरं तर काँग्रेसची अवस्था अत्यंत दयनीय झालेली आहे. तुम्हाला मगाशी मालेगाव बॉम्बस्फोटाप्रकरणी मुजावर नावाचे एक अधिकारी होते, त्यांचा इंटरव्ह्यू मी तुम्हाला पाठवतो, मी कपिलजींनाही पाठवतो.
हो हो,
त्याच्यामध्ये त्यांनी स्पष्ट म्हटलं की कशा पद्धतीनं हिंदूंना गोवण्यासाठी आदरणीय सरसंघचालक मोहनजी भागवत यांच्यापर्यंत गोवण्यासाठीचे प्रयत्न काँग्रेसने त्या काळामध्ये केले होते आणि परमवीर सिंग यांच्याबद्दलचे आरोप झाले होते. ते मुजवर नावाचे अधिकारी आहेत, त्यांनी आज धडधडीत इंटरव्ह्यू दिला की ते मुस्लिम आहेत, तरी देखील त्यांनी सांगितले की माझ्यावर अशा पद्धतीचा दबाव होता की सरसंघचालक यांना गोवण्याचा प्रयत्न या प्रकरणामध्ये व्हावा. ही काँग्रेसची अवस्था आहे. काँग्रेसला इथल्या हिंदूंना कायम असुरक्षित ठेवायचं, हिंदूंवर दहशतवादाचा शिक्का मारायचा आणि आज कोर्टानं सर्वांना निर्दोष मुक्त केलं तरीही त्या लोकांना दहशतवादी म्हणायचं, अशा पद्धतीची विकृती आणि विकृत मानसिकता काँग्रेसची आहे.
कपिलजी येणार मी आपल्याकडे.
आणि हिंदू धर्माबद्दल, हिंदूंबद्दल यांच्या मानसिकतेमध्ये ती परंपरा आणि ती भूमिका आहे. याच्यामध्ये कपिलजींचा दोष नाही, कारण काँग्रेसची परंपरा ती आहे. काँग्रेसचे वरिष्ठ नेत्यांपासून म्हणजे दिग्विजय सिंग असतील, सोनिया गांधी असतील, सुशील कुमारजी शिंदे असतील, या सगळ्यांच्या डोक्यामध्ये अशाच पद्धतीनं हिंदूंबद्दलचा द्वेष भरलेला आहे. मला मगाशी असा प्रश्न विचारला होता की मग हे खरे आरोपी कोण आहेत? तर कपिलजी, 2008 ते 2014 पर्यंत 3 वर्ष ATS ने तपास केला, 3 वर्ष NIA ने तपास केला. त्यावेळेला काँग्रेसचं सरकार होतं, त्यांना 6 वर्षामध्ये एकही आरोपी शोधता आला नाही. खोट्या लोकांना गोवण्याचा प्रयत्न केला. जर का अशा पद्धतीनं खोट्यांना गोवण्यामध्ये तुम्ही वेळ घालत असाल, खरे आरोपी शोधायचे नाही आणि मग आताच्या सरकारला प्रश्न विचारायचे, हा दुटप्पीपणा आहे. विशालजी, आपण गेल्या 60 वर्षाचा इतिहास बघितला, जेव्हा जेव्हा या देशामध्ये काँग्रेसचं सरकार होतं तेव्हा मुंबईत 26/11चा हल्ला झाला, मुंबईमध्ये रेल्वे साखळी बॉम्ब झाला, जयपूरला हल्ला झाला, उदयपूरला हल्ला झाला, एकही शहर सुरक्षित नव्हतं.
कपिलजी येतोय.
तुम्ही आम्ही मुंबईकर 2014च्या पूर्वी घराच्या बाहेर पडल्यानंतर सुरक्षितपणे घरात येऊ का याबद्दल आपल्याला भीती वाटायची, कारण कधी बेस्टमध्ये बॉम्बस्फोट व्हायचे, कधी रेल्वेमध्ये बॉम्बस्फोट व्हायचे. परंतु जेव्हापासून आपले पंतप्रधान नरेंद्र मोदीजी यांच्या नेतृत्वात कणखर सरकार आलं, आपल्या देशामध्ये एक बॉम्बस्फोट झाला नाही, एकही दहशतवाद्याची हिंमत झाली नाही की आपल्या देशामध्ये येऊन, मुंबईमध्ये येऊन हल्ला करावा.
बरं, केवळ
परवाला पहलगाम मध्ये जेव्हा हल्ला झाला त्या सर्व दहशतवाद्यांना कंठस्नान घालण्याचं मगाशी विशालजी शेवटचं सांगतो, मगाशी त्यांनी उल्लेख केला की ऑपरेशन सिंदूर मधले दहशतवादी मोकाट आहेत.
हा नागरिकांचं सुदैव म्हणूयात की कुठली अशी परिस्थिती पुन्हा ओढावू नये. नक्की हा बोला ना.
कदाचित कालची अमित भाई शाह यांची काँग्रेसची लखतर वेशीवर टांगणारी भाषणं त्यांनी ऐकली नाही संसदेमधलं. महादेव ऑपरेशनच्या माध्यमातून सर्वच्या सर्व दहशतवाद्यांना कंठस्नान घालण्याचं काम आपल्या सैनिकांनी केलेलं आहे. त्यामुळे काँग्रेसने अशा पद्धतीचं फेक विधान करू नये. ऑपरेशन सिंदूर मधल्या सर्व दहशतवाद्यांना मारलेलं आहे. आणि आज मला काँग्रेसला सवाल विचारायचा आहे की काँग्रेस या सगळ्याबद्दल माफी मागणार आहेत का नाही?
कपिल डोके उत्तर देतील.
सुशील कुमार शिंदे, राहुल गांधी माफी मागणार आहेत का नाही?
कपिलजी,
त्यांनी प्रश्न विचारण्याच्या आधी सांगावं की ते माफी मागणार आहेत का?
कपिलजी,
25 निरपराध लोकांना, म्हणजे 26 निरपराध लोकांना आमच्या देशामध्ये गोळ्या घातल्या जातात, त्यातले 25 हे भारतीय असतात.
त्यांना शिक्षा दिली आहे, त्यांना यमसदनी पाठवण्याचं काम आपल्या सैनिकांनी केलंय.
ऐकून घ्या, ऐकून घ्या, अजूनही आरोपींची नावं सांगा.
त्यामुळे तुम्ही आरोपी नाहीये.
एमसबी पाठवला, हा काय खेळ आहे का अलाउद्दीनचा?
तुम्ही पाकिस्तानची भाषा बोलताय कपिलजी, पाकिस्तानची भाषा तुम्ही बोलताय.
अरे हा काय जादूचा खेळ आहे का? कुठे पाठवली? नावं सांगा, नावं सांगा, आरोपी सांगा, नावं सांगा, आरोपी सांगा.
काल संसदेमध्ये राहुल गांधी आणि प्रियंका गांधी काँग्रेसची बाजू नाही तर पाकिस्तानची बाजू घेतायत.
अहो नवनाथजी, नावं सांगा, आरोपी सांगा.
अशा पद्धतीची तुमची परंपरा आहे.
नवनाथजी, भुलभुलयाचा खेळ आहे का? अहो आम्ही अफजल, अहो भुलभुलयाचा खेळ आहे का?
संसदेमध्ये ज्या पद्धतीनं भाषणं झाली ती भाषणं ही काँग्रेसची होती का पाकिस्तानच्या प्रवक्त्यांची होती?
नवनाथजी,
तुम्ही ज्या पद्धतीनं ऑपरेशन सिंदूर नंतर प्रश्न उपस्थित केले, ऑपरेशन सिंदूर नंतर ज्या पद्धतीनं तुम्ही प्रश्न उपस्थित केले ते काँग्रेसच्या प्रवक्त्याची भाषणं होती का पाकिस्तानच्या प्रवक्त्यांची भाषणं होती?
नवनाथजी, नवनाथजी ऐकून घ्या. नवनाथजी,
ऑपरेशन महादेवच्या माध्यमातून सर्व दहशतवाद्यांचा खात्मा केला, त्याच्यानंतर मोकाट तुमच्यामुळे आहेत.
नवनाथजी, ज्यांनी दहशतवादातले आरोपी मोकाट सोडले त्यांना यावर बोलायचा कुठलाही अधिकार नाही.
जे जे काही मोकाट आहेत ना, सरकार तुमचं होतं.
दहशतवादाचा बंदोबस्त करण्यामध्ये तुमच्या 56 इंचाच्या छातीवाले पंतप्रधान आणि तुमचं भाजप सरकार अपयशी ठरते आहे.
2008 कपिलजी, 2008, 2008 ते 2014.
ज्या ज्या आरोपींना पकडलं त्यांच्या विरुद्ध पुरावे दिले, त्यांच्या विरुद्ध बाजू मांडण्यामध्ये आपलं सरकार कुठेतरी कमी पडते आहे.
ऐका कपिलजी, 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 2008 ते 2014 6 वर्ष तुमचं सरकार होतं.
हे सगळ्यात अगोदर मान्य करा.
6 वर्ष एनआयएने तपास केला, एटीएसने तपास केला, परंतु तुम्ही लोकांना गोवण्याचं काम, गंडवण्याचं काम केलं होतं.
काँग्रेस फोबिया होऊन हे करू नका. नवनाथजी, भुलभुलयाचा खेळ नाही. त्यांना सजा दिली असेल तर त्यांची नावं समोर आली पाहिजे, त्यांच्या डेड बॉडी समोर आल्या पाहिजे.
त्याच्यामुळे ही अवस्था झालेली आहे. आणि हिंदूंची माफी मागणार नाही.
ऑपरेशन सिंदूरच्या नावाखाली भावनिक राजकारण करू नका.
कपिलजी, ऐकून घ्या, ऐकून घ्या, हिंदूंची माफी मागणार नाही.
नवनाथजी, आपण ऐकून घ्या. नवनाथजी, आपलं सरकार बाजू मांडण्यामध्ये कमी पडलेलं आहे.
ही जी तुमची मगरुरी आहे ना, ही जी तुमची मगरुरी आहे ना, हिंदूंची माफी मागणार नाही.
नवनाथजी, आपण दहशतवाद्यांना मोकाटपणे सोडता आहे.
या देशाला तुमच्या याच मगरुरीला प्रत्युत्तर दिलंय.
दहशतवादाच्या विरोधात लढण्याची आपल्या सरकारमध्ये धमक नाही, आपल्याकडे यंत्रणा नाही.
त्यामुळे काँग्रेसची काय अवस्था झाली आहे बघा.
नवनाथजी, आपण दहशतवाद्यांना मोकाट सोडता आहात. काँग्रेसच्या अवस्थेची तुम्ही चिंता करू नका. नवनाथजी, माझा ऐकून घ्या.
हिंदूंची माफी मागणार नाही या मगरुरीमुळे तुमची ही अवस्था झाली आहे.
आपण हिंदूंची नाही, हिंदूंची
सर्व तमाम
बरं, मात्र ही
नाही,
हिंदूंची आणि तमाम
देशाची अवस्था का होताना
हिंदूंची ठेकेदारी भारतीय
भारतीयांची माफी मागायला पाहिजे,
दिसतीये या संदर्भातल्या
जनता पार्टीने घेतलेली नाही.
कारण आपण षडयंत्र रचलं होतं
प्रश्नाचं मला कन्क्लुडेड
नवनाथ
आणि ते षडयंत्र
उत्तर हेमंत जांभेकर सर.
शिक्षा करण्याची हिंमत हे सरकार दाखवणार आहे का?
बरं नवनाथजी, जाता जाता आपलं काय मत आहे यावरती?
दुसरी गोष्ट, एक वाक्य फक्त, एक वाक्य विशालजी,
वेळ संपत आलेली कपिलजी.
विशालजी, ज्या पद्धतीनं षडयंत्र रचून काँग्रेसनी अशा पद्धतीनं आरोपीला गोवलं आणि हे कोर्टामध्ये सिद्ध झालं.
प्लीज प्लीज. पुरावे बदलल्यामुळे एनआयए कडे तपास गेला.
तुमचं सरकार होतं कपिलजी, कपिलजी, तुमचं सरकार होतं.
एनआयए ने केंद्र सरकारच्या दबावाखाली पुरावे बदलले.
तुम्ही गृहमंत्री हिंदू दहशतवाद म्हणत होते.
आमच्या सरकारनंतर एनआयए कडे तपास गेला. एनआयए मध्ये अमित शहाच्या नेतृत्वाखालील तपासामध्ये या ठिकाणी हस्तक्षेप केला गेला.
गृहमंत्र्यांची जर का भाषा हिंदू दहशतवादी आणि भगवा असेल कपिलजी, तर कसं काय त्या गृहमंत्र्यांच्या नेतृत्वामध्ये हे सगळं होईल?
रोहिणी सालियान यांनी सुद्धा सांगितलं, तुमच्या दबावामुळे पुरावे बदलल्यामुळे आरोपींना निर्दोष सोडला गेलं
काँग्रेसनी या देशातल्या तमाम हिंदूंची माफी मागितली पाहिजे. तुम्ही
बरं,
पाहिजे.
जोपर्यंत, विशालजी ऐकून घ्या,
काँग्रेसनं माफी मागावी तमाम हिंदूंची असं
हिंदूंचा ठेका तुम्ही
जोपर्यंत माफी मागत
आपण म्हणताय
घेतलेला नाही. नवनाथ
नाही तमाम
नवनाथजी,
बन आणि
हिंदूंची, तोपर्यंत
पुन्हा एकदा
भाजपच्या लोकांनी हिंदूंचा
काँग्रेसची अवस्था ही
आपण सुप्रीम
ठेका घेतलेला
अशीच
कोर्टाकडे या
नाही.
होईल.
प्रकरणातही जाणार का?
आणि
एका वाक्यात
आरोपी
जोपर्यंत या
हो किंवा नाही, काय आहे ते?
दहशतवाद त्यांनी हिंमत दाखवली पाहिजे.
देशामध्ये राहुल गांधींसारखे नेते हिंदूंचा अपमान करतील तोपर्यंत हा देश काँग्रेसला सातत्यानं धडा शिकवेल आणि हा धडा शिकवल्याशिवाय राहणार नाही.
यांनी आरोपींविषयी बोललं पाहिजे. आम्ही कुठलाही अपमान केला नाही. आमचं हिंदुत्व शेंडी जाणव्याचं नाही.
या तमाम देशवासियांची आणि हिंदूंची मालेगाव प्रकरणानंतर माफी मागितली पाहिजे.
हिंदुत्वाचा ठेका भाजपच्या लोकांनी घेतलेला नाही, हे लक्षात घ्या.
कपिलजी,
अहो,
बरोबर आहे, दोन्ही
जोपर्यंत तुम्ही माफी
दहशतवाद्यांचं काय
पक्षांचं नेमकं काय म्हणणं
मागणार नाही
करणार आहात?
हे लक्षात आलं.
तुमच्या
वेळेची
तोपर्यंत तमाम
सरकारमध्ये दहशतवादी
कमतरता असल्यामुळे
हिंदू आणि देश
मोकाट
धन्यवाद उमेश
तुम्हाला
सुटलेले आहेत.
वालझाडेजी, हेमंत जांभेकरजी, नवनाथ बन आणि कपिल ढोके.
माफ करणार.